जीवनात जेव्हा चांगली आणि वाईट वेळ येते तेव्हा कसं वागायचं ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी रुपाली स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलवरती. आज आपण बघतोय आयुष्याबद्दल काहीतरी की आयुष्य कसं असतं, सतत बदलणारं असतं, आपण काय करायचं आहे, थांबायचं आहे की पुढे चालत जायचं आहे. आजचा आपला video life, strength, change, growth, reality आणि ॲप्लिकेशनबद्दल आहे. आयुष्य म्हणजे एकसारखा प्रवास नसतो, ते सतत बदलणारं असतं. कधी आपण पुढे जातो, कधी थांबतो, कधी मागे जातो, पण तरीही प्रवास सुरूच असतो. काही दिवस आपले असतात, काही दिवस आपल्यावर असतात. आयुष्य आपल्याला नेहमी सोपं काहीच देत नाही, पण ते आपल्याला सक्षम बनवतं. कारण सोप्या गोष्टी आपल्याला आराम देतात, पण कठीण गोष्टी आपल्याला घडवतात. माणूस वेदनेत बदलतो, यशात नाही. म्हणून आयुष्याने जे काही दिलं आहे त्याचं रडगाणं न करता आपल्याला आयुष्यासोबत चालायचं आहे. आयुष्य जगताना काही सवयी तयार करायला हव्या. सगळ्या गोष्टींवर लगेच प्रतिक्रिया देऊन आपण काही गोष्टी समजावून घ्यायला वेळ लावतो. कधीकधी आयुष्य शांत असतं आणि कधी ते पूर्ण वादळासारखं असतं, पण दोन्ही वेळा आपण स्वतःला सांभाळणं गरजेचं असतं. कोणी कायम हात धरून चालत नाही, प्रत्येकाला स्वतःच्या पायावर उभं राहायला लागतं. आता एखाद्याने समजा मदतीचा हात जरी दिला तर तो तुम्हाला आयुष्यभर हात देणार आहे का? नाही. एखादा तुम्हाला समजा सांगत असेल आयुष्य जगताना आलेल्या अडचणी, तिथे आलेली संकटं, त्यांच्यासाठी तुम्हाला कोणीतरी मोटिवेट करत असेल, पण तुम्ही जर रोज तुमचं रडगाणं त्यांना सांगितलं, ते तुम्हाला करणार आहेत का मदत? ते तुम्हाला हात देणार आहेत का? म्हणून आयुष्याला ना असं रडगाणं बनवत बसायचं नाही. आपल्याला आयुष्य हसत खेळत जगायचं आहे. प्रत्येकाला माहीत आहे की आयुष्याचा शेवट कधी होईल हे कोणाच्याच हातात नसतं. म्हणून जो क्षण त्या भगवंताने दिला आहे, त्या भगवंताने आपल्या आयुष्यात टाकला आहे, सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, तो आपल्याला हसत खेळत जगायचा आहे. काहीही म्हणजे कधी कधी बघा सगळं गमावल्यासारखं वाटतं, तरीसुद्धा आपला स्वतःचा श्वास असतो की नाही आपल्याकडे, म्हणजे आपल्याकडे आपला स्वतःचा श्वास आहे हे न विसरता आपल्याला पुढे चालायचं आहे आणि त्या श्वासाच्या बळावर पुन्हा एकदा नवीन दिवस उगवेल या आशेवर आपल्याला उद्याच्या दिवसाची वाट बघायची आहे. आपण एकटंच चालतो म्हणजे आपण कमजोर आहो का? नाही. आपण शांत आहे म्हणून आपण हरवलो आहे का? नाही. आपण काहीच करणार नाही आहे का? नाही. कधीकधी शांत राहूनच गोष्टी एकदम छानशा सांभाळता येतात.
कारण शांत राहिलं की गाठी तिडे आपोआप सुटतात. पण तीच जर आपण चिडचिड केली, कोणावरती रागराग केला, कोणाला काहीतरी अदवातवदवा बोलून गेलो तर पुन्हा आपल्या मनाला ते लागून राहतं आणि पुन्हा एकदा आयुष्याची डोर तुटल्यासारखं वाटतं. आयुष्य खूप घडवून आणतं, बदल देतं, वेदना देतं, पण हीच वेदना पुढचं रूप बनवते. कारण वेदना सहन करण्यासाठी सुद्धा सहनशक्ती लागतेच, ती भगवंताने आपल्याला दिलेलीच असते. फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्या भगवंतावर विश्वास ठेवायचा आहे. जुनं रूप तुटतं तेव्हाच नवीन रूप तयार होतं. जेव्हा भगवंतावर विश्वास असतो ना, तेव्हा जग इकडचं तिकडे करण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आयुष्य बघा ना, नदीसारखं असतं, वळण घेतं, खोरं असतात, अडथळे असतात, पण तरीसुद्धा ही नदी वळणं घेत पुढे जातेच की नाही. तसंच आपलं पण आहे. आयुष्यामध्ये चढ उतार येतात, सुखदुःख येतात, चांगले वाईट दिवस येतात, चांगली वाईट माणसं भेटतात, पण आपण आयुष्य थांबवतो का? नाही. नदीसारखं वळण घेत घेत आपण जातोच की नाही पुढे, मार्ग काढतोच की नाही. आयुष्य बदलण्यासाठी सगळं बदलायची गरज नसते. कधीकधी स्वतःला समजून घ्यायची गरज असते, स्वतःलासुद्धा बदलायची गरज असते. स्वतःशी कसं आपण बोलतो, आपण स्वतःकडे पाहतो कसं, स्वतःला आपण किंमत किती देतो, हे आपण स्वतःचं स्वतः ठरवायचं आहे. आणि हे आपलं आयुष्य ठरवतं की आपण आपल्याकडे सकारात्मकतेने बघतोय की नकारात्मकतेने. जेवढं सकारात्मकतेने बघू तेवढं आपण पटापट चांगलं स्ट्रॉंग बनून पुढे जाऊ. पण नकारात्मकता आली की आयुष्य थांबलंच म्हणून समजा. आज आपण दमलेलो असतो, गोंधळलेले असतो, थकलेले असतो, पण तरीसुद्धा आपण उभं असतो. ही गोष्ट पुरेशी नाही आहे का? किती वेळा लाईफ आपल्याला कन्फ्यूज करून टाकतं. मग नोकरी असो, घर असो, मित्रपरिवार असो, फॅमिली मेंबर्स असो, नातेवाईक असतो, तिथे आपण खूप वेळा गोंधळलेले असतो. कारण कितीतरी माणसं आपल्याला कितीतरी वेगवेगळे धडे शिकवतात, कुणी चांगला कुणी वाईट. पण जो वाईट वागतो त्याचाच विचार करत बसणार आहे का? तिथे आपण कन्फ्यूज तर होतो, पण आपण त्यांचा विचार करत बसणार आहे का? अशा लोकांना पाठीवर टाकून द्या आणि पुढे चालत चला. आयुष्य आपली परीक्षा घेतं, पण आपल्याला नाकारत नाही बरं का. ते आपल्याला थांबवतसुद्धा नाही, पण ते आपल्याला घडवतं. जेव्हा परीक्षा घेतो ना आपला भगवंत असू द्या किंवा आयुष्य असू द्या, तेव्हा आपण नव्याने घडतो. तेव्हा आपण थांबायचं नसतं. थांबलो की थांबलोच.
अडकून राहायचं नाही आहे, कारण आपण प्रवासात आहोत आणि ह्या प्रवासामध्ये अडकला, थांबला की संपला. आज आपण असा हो ना, तो आपला शेवट नाही आहे. दिवस चांगले वाईट हे सगळीकडे येत राहतात. मग वाईट दिवसामध्ये खंबीरपणे उभं राहायचं, चांगल्या दिवसांमध्ये सेलिब्रेट करायचं. आपला हा एक आयुष्याचा टप्पा असतो हे विसरायचं नाही. प्रत्येक टप्प्यात पुढच्या पायरीसाठी आपल्याला तयार राहायचं आहे. परीक्षेसाठी तोंड द्यायची तयारी ठेवायची आहे, कारण आयुष्याचा पुढचा टप्पा चांगला असेल की वाईट हे आपल्याला माहीत नसतं. आणि म्हणूनच न थांबता आयुष्यासाठी, पुढच्या आयुष्यासाठी स्ट्रगल करण्यासाठी, तोंड देण्यासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे. मनापासून तयारी करायची आहे. मानसिक तयारी, शारीरिक तयारी, ह्या सगळ्या तयारी जीवन जगताना, लाईफ जगताना पॉझिटिव्हली आणि धडाडीने करायच्या आहेत. जेव्हा कुठलीही वेळ येते ना, तेव्हा स्ट्रॉंगली आपण आपल्या फॅमिलीमागे आणि आपल्या स्वतःमागे उभं राहण्याची ताकद आपल्याला आली पाहिजे. आपल्या आयुष्यातला प्रत्येक नवीन दिवस हा एक नवीन सुरुवात असते की नाही? आपल्या स्वप्नांना वास्तवात उतरण्याची ही एक उत्तम संधी असते. मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक विचारांना आपली ताकद बनवली तर यश हे कुठेही गेलेलं नाही आहे. एका सफल व्यक्तीसाठी आपल्याला काय लागतं? कठोर परिश्रम आणि आत्मविश्वास. हो का आपण असफल कधीतरी? कधीच नाही. कायम सफल होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? चिकाटी, कठोर परिश्रम आणि आत्मविश्वास. जर आयुष्य आनंदाने जगायचं असेल ना, तर कोणत्याच माणसांवर आणि गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता आपलं लक्ष फक्त आपल्या ध्येयांवरती केंद्रित करायचं आहे, तरच आपण आनंदी आयुष्य जगू शकतो. नाहीतर आपल्याला फक्त लोकांच्याच तक्रारी येत राहतात. ह्याने माझ्यासाठी असं नाही केलं, त्याने माझ्यासाठी नाही केलं, ह्याचा फोन नाही आला, त्याचा फोन नाही आला, मीच दरवेळेस फोन करणार. आणि ह्याच विचारांमध्ये मग काय होतं, आपण स्वतःला त्याच्यामध्ये झोकून देतो आणि मग मात्र आपला पुन्हा तोच प्रवास सुरू होतो जो काल होता, जो नाराजीचा होता. म्हणून अपेक्षा करणं, लोकांवरती डिपेंड राहणं, ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत. आपल्या प्रत्येकात काही ना काही तर विशेष गुण असतात. आपल्या विचारांप्रमाणेच आपण घडत असतो. जर आपण स्वतःला दुर्बळ समजलो तर आपण काय होणार? दुर्बलच बनणार ना. सामर्थ्यशाली समजलो तर सामर्थ्यशाली बनणार. म्हणून काय समजायचं स्वतःला ते स्वतः ठरवा. दिवसभरातून एकदा तरी स्वतःशी संवाद साधा. तसे नाही केले तर आपण या जगातील एका चांगल्या व्यक्तीला भेटण्याची संधी गमावत आहोत हे.
हे लक्षात ठेवा. सर्व शक्ती आपल्यामध्ये दडलेली आहे. आपण काहीही आणि कुठेही काहीही करू शकतो हे विसरू नका. जर एखाद्यास आनंदी करण्याची संधी मिळाली तर नक्की करा. देवदूतासारखं उभे राहा, दुसऱ्यांच्या आनंदाची काळजी घ्या आणि सुखद आणि मंगलमय आयुष्य जगा आणि दुसऱ्यांचंही करा. कधीकधी आयुष्यात न कळत चांगली माणसं जोडली घेतात, त्यांना टिकवून ठेवा. नेहमी आयुष्यांना फुलासारखं फुलत ठेवा. आपण स्वतः हसत राहायचं म्हणजे जग आपल्यासोबत हसत राहतं. नाहीतर काय होतं, आपल्या डोळ्यातील अश्रूंना पुसण्यासाठी सुद्धा कोणी येत नाही आणि आपण आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा त्यांना जागा देत नाही. त्यामुळे आपण स्वतः हसत राहायचं आहे, तेव्हा आपण समोरच्याकडून अपेक्षा करू शकतो. रोज सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपताना भगवंताची ना कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका, कारण या परमेश्वरामुळे आपण आहोत. या परमेश्वरामुळे, भगवंतामुळे आपल्याला नवा दिवस पाहायला मिळतो, जगायला मिळतो, पुन्हा एकदा नवी सुरुवात, नवी प्रेरणा मिळते. आणि ह्या भगवंताची साथ असेल ना तर आयुष्य सुंदर व्हायला वेळ लागत नाही. फक्त त्याचा हा आशीर्वादाचा हात आपल्या डोक्यावरती हवा, बस. भगवंताकडे रोज मागणं मागा, रोज कृतज्ञ व्हा आणि धन्यवाद मागा. आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबतोय. जर काही जरी एक जरी गोष्ट तुम्हाला घेण्यासारखी आली असेल ना, तुमच्या लाईफशी कनेक्टेड असेल ना, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक बटन आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा. चला पुन्हा एकदा असा मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन येते. तोपर्यंत बाय बाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Happy life.